त्याच चपळतेनं माऊलीनं ताबा घेतला.
उपनगर आणि हर्षवर्धन सदगीर नाशिक शहर
जबरदस्त सूर वाढलेला पठाण. शांतता, महत्वाची कुस्ती चालू आहे.
ए, चल
शांतता राखा.
चालू मध्ये कुस्ती आहे मगाची.
अत्यंत तगडा फरक.
हा मागे ये, हा मागे ये.
पण हो
हा हा मागे गडबड, पाय लांब, पाय ओढतंय. हा पाय लांब, ए बाळा पाय लांबव ना,
तुफान ताकद
विशाल बडकर मुंबई
पंजा ओढतंय.
बळाचा आणि बुद्धीचा हा थरार पहा.
खाली.
हर्षवर्धन सदगीर नाशिक शहर
हा हा पाय पाय
वा, जरा कंट्रोल करा माईकवर.
कुस्ती लागणार.
बक्षीस वितरण तो
हा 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 यस यस यस. हा
विनोद पाटील, जरा दोन मिनिटं थांबा.
शांत कुस्ती कर ए बाळा तुष्या, धावून नाही, शांत शांत कुस्ती करत राहा.
विनोद पाटील, महत्वाची कुस्ती चालू आहे. शांतता.
हा आलं की लक्ष राहू दे. हा उजवा हात काकेत, हा हा बोट नाही, हा उजवा काकेत काकेत, हा बरोबर आहे.
पृथ्वीराज मोगळ ब्लू काशीमध्ये तयार राहा. ऋषिकेश बंगलोर रेड काश्यूम. दोन दोन सम समान, दोघांनाही दोन दोन गुणाची कमाई केलेली आहे.
तू पण नको देऊ त्याला, ते मोठ. हा काकेत, हा बरोबर आहे. हा टोल्यावर जायचं नाही, बरोबर आहे.
कुछ भी हो सकता है.
हा
मंजिलें उन्हीं को मिलते जिनके सपनों में जान होती है.
हा बरोबर आहे. हा यस यस यस, हा हा बरोबर आहे.
पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
हा
बुलंद हौसला दोन्ही पैलवानांच्या मध्ये.
खाली जाऊ दे, पुढे बाहेर पुस थोडे.
काकेत हात.
यस, हा गिरीप गिरीप गिरीप,
हो, दोन गुणाची कमाई
ये साईड आहे. नाही नाही तसं नको.
तुषार दुबेनं ताबा घेतलाय आता.
हा पक्का पक्का, हा बस तेवढं तेवढं
शांतता, क्षणा क्षणाला उत्कंठा.
हीच कुस्ती करे, बायबल होऊ नको, हीच कुस्ती कर.
वाघसिंहाची लढत, वाघसिंहाची लढत,
हात ना हात उजवा काकत हात घालायचं, काकत.
वाघसिंहाची लढत चालू आहे. वाघसिंहाची लढत चालू आहे.
बरोबर आहे बरोबर आहे. हा
पहा, दोन योद्धे
खाली वाकून, हा हात घालून, हा येस येस, हा बरोबर आहे.
एकमेकावरती आक्रमकतेनं चौदंडी चालू. परत तुषार दुबेच्या काकेत हात
हा गिरीप, हा लपेटला सावध राहायचं. हा हा
आणि वारे वा,
चला बरं खडा, हा गडबड कर ना, मागे ये.
वा, आणि फेरीची पकड.
हा हा येस येस येस, हा ए बाळा हुशार
आठ दोन. कधी कधी डाव अंगाशी येतो, पण अतिशय कुस्ती प्रेक्षणीय चालू आहे.
हुशार, ए हुशार, शांत लक्ष ठेव, शांत बाळा. हा हात घालून काकत, काकत हात घालून कुस्ती करायची. लक्ष राहू दे, लक्ष राहू दे बाळा. हा काय नाही, व्यवस्थित आले पक्क करायचे. हा ते लक्ष राहू दे. हा दिलं नाही, हा सिटीवर लक्ष राहू दे, बरोबर आहे.
एक टक लावून कुस्ती हजारो लोक पाहताय.
हा आता बरोबर आहे. हा तुझा हात धावून नाही, हा हा
परत आक्रमक झालेला विनोद पाटील.
पठाण आखाडा क्रमांक एक वरती यायचं आहे विभाग.
नाही, ग्रीप ग्रीप थोडं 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 थोडं. हा सावध राहा. हा थोडं थोडं फ्री ग्रीप, उडी पुश पुश करा थोडं. हा हेच कुस्ती कर, बरोबर आहे तुझ्या, हेच कुस्ती कर. हा हा हात घालून बरोबर आहे, हीच कुस्ती करायची आहे. हात नात घालून, हात ना ठेव, हात ना
या या
सुधीरांना विनंती आहे, मंच आपल्याला खुणावतोय, बोलवतोय.
पुन्हा एकदा विनंती करीत आहे, बक्षीस
दोन
सुट्टे नाही, सुट्ट.
नंबर
हा काकदा हा ये ये हा जाऊ दे.
तुफान परत खात हुकमी डाव.
समारंभ सुरू होतोय.
बाहेर पळतोय. क्वेश्चन पॉइंट,
सर्व विजेता खेळाडू स्टेजच्या डाव्या बाजूला यायचे.
क्वेश्चन पॉइंट.
दुसऱ्याच्या पदरात माप वाढत असताना अण्णा स्वतःला काय कुस्तीचा आनंद राहतोय का नाही ते
एक मिनिट.
चला सावध राहा.
जाणीवपूर्वक जाऊन पाहतायत.
वीस सेकंद राहिले. हा बोट बिलो फिंगर बरोबर आहे. काय नाही चिटकून रे
दोन बलदंड शरीर
झालं. हा हा
सावध दोघांचा एक पवित्रा. तीस सेकंदाची विश्रांती. नऊ दोन लाल नऊ निळा दोन असा गुणफलक. हे मल्लयुद्ध हॅलो हॅलो धाराशिव नगरीमध्ये हे मल्लयुद्ध उत्तरोत्तर रंगत चाललेलं आहे. उद्या आणि परवा भरघोस बक्षीस असलेली ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुधीर अण्णा पाटील आणि अभिराम भैया पाटील
हॅलो, सत्तावन्न आयुब सर, आयुब सर, आयुब सर,
खाली वाकून
आयोजित. देखना आणि नेटकर.
पहिली कुस्ती होती तीच कुस्ती
थांबा, निर्णायक फेरीला प्रारंभ.
तुझी कुस्ती. हा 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 बोटे काके. हा तुषार. हा हा
आक्रमक झालं तुषार आणि माऊली.
धावून नाही, धावून नाही. हा हा ए ए तुषार काय नाही, शांत कुस्ती कर तू.
हो अमोल वालगुडे.
ए तुषार शांत कुस्ती कर, काय नाही तसं नाही करायचं काय. हा हा ओके
वा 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 बहात्तर दोन शेर हिम्मत.
शांत शांत. हा
माऊली जमदाडे आणि तुषार डोळ्यामध्ये हा मुकाबला.
हा काय नाही, शांत. हा ये बरोबर ते
आणि हो वा
चला सत्तावन्न किलो गादी विभाग.
हॅलो, संपलेल्या कुस्तीमध्ये यवतमाळचा रोहन रोकडा विजयी
नऊ तीन असा गुणफलक.
तुषार काय फरक पडत नाही, खाली वाकून खेळ.
झालेला आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद उस्मानाबाद
हो पटकडण्याचा प्रयत्न.
संघ व आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित पासष्टाव्या
थांबा थांबा तुषार. हा
लक्ष्मण जाधव धाराशिव,
वरिष्ठ
ए
लाल पट्टी हात वरती करा
अखिल कुस्ती
तुषार करू
पहलवान.
स्पर्धा व केसरी हा कुस्ती स्पर्धा दोन हजार
नको, शांत. शांत थांब, शांत, गडबड नाही.
नीटनेटकं आयोजन, सुंदर नियोजन
हात ना हात काकत घाल ना.
कुस्तीला प्रारंभ करा.
ज्योतिराव पाटील केलेले पक्ष समारंभासाठी
एक एक क्षण किती मोलाचा आहे पाहता.
दोन दोघे बी देते, दोघांचे बोट आहेत.
आजचे
ए, हा.
हो, पटात घुसण्याचा प्रयत्न माऊलीचा रोडकवला तुषार दुबेनं.
चालू कुस्तीमध्ये प्रकाश कारले हा लाल पट्टीमध्ये तयार होण्याचा
महेश चौधरी धुळे, सत्तावन्न किलो गादी विभाग, महेश चौधरी धुळे.
मागे मागे खाली वळ.
किरण ढवळे रायगड निळे पोट बांधून आखाड्याच्या बाजूला.
मेडल सेरेमनी.
हो,
पत्रकार बंधू आणि प्रेस मीडिया यांना विनंती आहे, बक्षीस समारंभ सुरू झालेला आहे आणि ड्रोन कॅमेरा
टेक्निकल सुपेरिटी. हो हो,
महाराष्ट्र कुस्ती परिषदेचे उपाध्यक्ष गणेशजी कोहली यांना विनंती करतो की आपण महेश चौधरी.
विजयाला हुरळू नका, पराभवाला खचू नका असा दोन्ही पैलवान अतिशय.